नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, आजीने सायलीकडनं किल्ल्या काढून घेतल्या होत्या, पण आता आजी स्वतःहून सायलीला सांगते की तू एक आदर्श नातसून आहे, माझ्या स्वप्नात जशी नातसून होती ना तशीच आहे तू. तुझ्यावर मी इतके अन्याय केले पण तू कधीही कुणाला काहीही बोलली नाही, प्रतिउत्तरही केलं नाही. खरंच आदर्श सून असावी तर तुझ्यासारखी. ह्या किल्ल्या मी स्वतःहून तुला देत आहे आणि आजपासून मी तुला माझी नातसूनही मानत आहे मनापासून, असंही आजी सायलीला सांगतात. आणि तू खरंच या घराला बांधून ठेवशील, आजपर्यंत जसं बांधलं इथून पुढेही बांधून ठेव, असंही सांगत असते. अस्मिताला खूप आश्चर्य वाटत असतं आजी इतकी बदलली म्हणून. इकडे आजीने आता सायलीच्या हातावरती चाव्या ठेवल्या असतात आणि सगळ्यांना आश्चर्य वाटत असतं की आई इतक्या कशा बदलल्या. कल्पनाला तर आनंद सहनच होईना, तिच्या डोळ्यातनंच पाणी येऊ लागलेलं असतं. सायलीचा हात हातात घेत आजीने तिच्या त्या चाव्या सायलीच्या हातावर ठेवल्या आणि तो क्षण सायलीसाठी इतका महत्त्वाचा होता. बिचारी इतकी रडत होती, तिच्या रडता रडता डोळ्यातनं खूपच सारे अश्रू अश्रू येत होते. तिने खरंच आज आजीला जिंकून घेतलं, आजीचं मन जिंकलं. ती आजीला म्हणते, मला आजी दुसरं काही नको, फक्त तुमचा आशीर्वाद आणि प्रेम हवं होतं, ह्या चाव्यांपेक्षाही ते जास्त अनमोल आहे, असेही ती बोलत असते. आणि आजी म्हणते, खरंच तुझं मन खूप मोठं आहे, जशी तू सुंदर आहे ना तसंच तुझं मनही खूप सुंदर आहे, असं म्हणत म्हणत आजीच्या लगेच सायली पाया पडते. आजी खरंच मनापासून तिला आशीर्वादही देते आणि आशीर्वाद घेतल्यानंतर सायलीला खूप आनंद होत असतो. सगळेजण तिथे सगळे आनंदी असतात. सायली आशीर्वाद मागते. आशीर्वाद घेतल्यानंतर आजीने डोक्यावर जो हात ठेवला असतो त्याने तर तिला भारावून गेल्यासारखंच होतं. ती आजीला म्हणते की मला या क्षणाची खूप दिवसापासून वाट पाहत होती मी, जो क्षण आज आला आहे, असं म्हणत आजीने तिला मिठीत घेतलं. आणि हे सगळं दृश्य पाहून अर्जुनच्या डोळ्याची तर पारणच फेडली, कारण त्यांनी सांगितलं होतं एक दिवस सायली तुला आजी नक्की जवळ घेईल, नातसूनही मानेल, बघ मी जो जे बोललो होतं ना ते घडलं, खरंच तू खूप चांगली आहे, तुझ्या चांगुलपणाने तू आजीला सुद्धा जिंकलं. आता सुभेदार साहेब म्हणतात की तू आता माझ्या बायकोला रिटायर करून टाकलंस, माझी बायको म्हातारी होऊन गेली, चाव्या आता तिच्याकडनं तुझ्याकडे गेल्या, रिटायर केलं तू कल्पनाला. कल्पना हसायला लागते, अहो काहीही काय. आणि सायली म्हणते, आजी चाव्या तुमच्याकडे राहू द्या, कधी मला लागल्या तर मी घेत जाईल. पण आजी म्हणते नाही, त्या तुझ्याकडेच ठेवायच्या, मी मी तुला दिला आहे तो मान आणि घराचे सगळं अधिकार. हे पाहिल्यानंतर अर्जुन आजीला म्हणतो, मला ना तुझ्याशी खूप भांडायचं होतं पण तू तर सिक्सरच मारला. आजी म्हणते, मग कसं वाटलं माझा आश्चर्याचा धक्का? तेव्हा तो म्हणतो, धक्का नाही, माझ्यासाठी तर खूप मोठा शॉक आहे हा, मला तर स्वप्न असल्यासारखं वाटत आहे, हे सगळं खरंच नाही असंच वाटत आहे. आणि आजी हसू लागते, मग मी कशी नौटंकी करते पाहिलं ना. कल्पना तर म्हणते, तुम्ही हा जो धक्का दिला आहे तो खरंच खूप सुखद आहे आणि मला खूपच आवडला.
आणि अश्विनही म्हणतो, आजीने तर आज इतका मोठा धक्का दिला, कोणाला तो सहनसुद्धा होऊ नाही राहिला. आजी सगळेजण खूप आनंदी आहे. आणि कल्पना म्हणते, असे सुखद धक्के माझ्या सुनेच्या बाबतीत मला आजी देणार असेल तर मला ते कायम हवे हवेसे वाटतात. मग आजी सायलीला म्हणते, तुम्ही सगळेजण चला बरं आता आरती करूया, देवाचा आशीर्वाद घेऊया. आणि इकडे अर्जुनही सायलीकडेच पाहत असतो, सायलीकडेच त्याचं लक्ष असतं. अस्मिताच्या मात्र तोंडावर बारा वाजले. तिला ना ही वहिनी नको होती, तिला तन्वीच हवी होती. आता हिला सहन करावं लागेल, देवा तू असं का केलंस, म्हणून ती देवाला आता बोल लावत आहे. अर्जुन एकटक सायलीकडे पाहत असतो, खूप आनंदी असतो. आजी मात्र अर्जुनला हाका मारते, अर्जुनचं लक्षच नाही. अर्जुन एकटक पाहतोय तो आपल्या बायकोचकडे. मग आजीला राहवत नाही. आजी पुन्हा एकदा अर्जुनला हाक मारतो. अर्जुन ओ तर देतोय पण लक्ष सायलीकडेच. आजी म्हणते, अरे आमच्याकडेही लक्ष दे, मी हाक मारते इकडे, तुला यायचं नाही का देव देवदर्शनाला, चल बरं देवांच्या पाया पड. तो इथूनच सायलीच्या पाया पडून राहिला. आजी सगळेजण हसायला लागला आणि म्हणता, अरे देवाकडे पाया पडायला लावले, बायकोच्या नाही. मग सगळेजण खूप हसतात. प्रताप तर बोलतात की तू ही बायकोचा बैल झाला शेवटी माझ्यासारखा, असं म्हटल्यानंतर कल्पनाही त्यांना म्हणते, अहो असं काय बोलताय, काहीही तुमचं, असं म्हणत तीही लाजू लागते. तो माझाच मुलगा माझ्याच पायावर पाय ठेवून बायको बायकोला जीव लावतो असं बोलल्यानंतर कल्पना म्हणते, तुम्ही तर काहीही बोलतात, चला आपण देवपूजा करूया असं म्हणत आता सायली आणि अर्जुन जोडीने देवांना फुलं वाहतात आणि दोघांनी सोबतच आरती वगैरे करायला ताट घेतलेलं असतं. अस्मिताचं मात्र डोकं वेगळीकडेच चालले. तिने आता तन्वीला जवळजवळ video कॉलच लावलेला असतो. video कॉलवरनं तिला सगळं काही दाखवायचंही असतं. ह्या मूर्ख मुलीने का फोन लावला आहे असं प्रिया म्हणते आणि तिचा फोन उचलते, तोही video कॉल. video कॉल उचलले उचलले ते हॅलो बोलणार, तितक्यात समोरनं अस्मिता तिला खुणवते, शांत राहा, मी तुला जे दाखवते ते पहा, काहीच बोलू नको. आणि लगेच ती सगळा video कॉलमध्ये सायली अर्जुनची होणारे कौतुकं दाखवू लागते. ते दोघंजणं कसे जोडीने नमस्कार करता सगळं काही. आता इकडे प्रिया पाहत असते, अस्मिता video कॉलमध्ये दाखवत असते आणि दोघंही जोडीने आरती करावं म्हणून आजी त्यांना सांगते, इथून पुढे हा मान तुमच्या दोघांचा, ह्या घराला तुम्ही दोघांनी सांभाळायचं, जोडून ठेवायचं. आजपर्यंत प्रतापने आणि कल्पनाने हे जे केलं ते इथून पुढे तुम्ही दोघांनी करायचं असं म्हणतात. आणि मग सगळेजण छान गणपतीची आरती वगैरे करतात, देवाला नमन करतात. सगळेजण आरती करत असताना इकडनं अस्मिता सगळं काही शूटिंग दाखवत असते इकडे प्रियाला. प्रिया सगळं काही पाहत असते, तिचा संताप होत असतो. इकडे आर आरती करता करता झाल्यानंतर सायली मात्र देवाचे आभार मानते, खरंच मला जे हवं होतं ते देवा तू मला दिलंस असं म्हणत आरती संपते आणि अर्जुन सायली सगळ्यांना नमस्कार करू लागतात. पूर्ण आजीला, कल्पनाला, प्रतापला.
ते खूप आनंदी असतात, कारण त्यांचा इतक्या मोठा क्षण त्यांच्या आयुष्यात आलेला आहे. इकडे मात्र प्रियाचा संताप होत असतो हे सगळं पाहून. आजी त्या दोघांचं कौतुक करत असते की इथून पुढे तुम्ही दोघांनी घराच्या जबाबदाऱ्या एकदम यशस्वीपणे पार पाडायच्या. कल्पनेने आणि प्रतापने जसं हे घर सांभाळलं, जीव लावला, एकत्र ठेवलं, तसंच तुम्हीही यापुढे करायचं. आणि कल्पना म्हणते, मला माहिती आहे माझी सून खूपच हुशार आहे, हे सगळं ती सांभाळणार म्हणजे सांभाळणार. इकडे प्रियाला चीड येत असते, ती ना फोन करते अस्मिताला आणि तिच्याशी फोन क करता करता बोलू लागते, हे काय चाललं आहे तुमच्या घरामध्ये सगळं? पूर्ण आजी इतकी कशी बदलली, मला घराबाहेर काढून दिलं आणि त्या सायलीला घराच्या चाव्या दिल्या, तिला नातसून मानली तेही मनापासून. तेव्हा ती म्हणते, हो तुला काय सांगू, मला मला इतका राग येतोय ना, मला ना तू सोडून दुसरी वहिनीच नको आहे, काय करावं मला काही सुचेना, म्हणून मी तुला video कॉल करून हे सगळं दाखवलं. मी गुपचूपवरती आली आहे, आरती चालू आहे खाली, तुझ्याशी बोलण्यासाठी मी इकडे आले. मग प्रिया बोलू लागते की तू माझी एक मदत करशील का? खरंच आपण ती जर फाईल शोधून काढली ना मग आपण सायलीला घराबाहेर शंभर टक्के काढू. आजी स्वतःहून तिला हाताला धरून बाहेर काढल. आणि मला माहिती आहे त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्या दोघांनी फाईल ना माझ्या मते घरातच लपवली, आता ऑफिसमध्ये ठेवणार नाही कारण तिथे मी शोधली होती ना. आता तू ती त्यांच्याकडे लक्ष ठेव, काहीही कर पण ती फाईल मिळव, ती फाईल मिळणं खूप महत्त्वाचं आहे. ती फाईल मिळवल्यानंतरच आपण सगळ्यांसमोर सिद्ध करू शकतो. आणि अस्मिता म्हणते, ओके ठीक आहे, तू जसं सांगते ना तसंच मी करते. आता बघ मी कसं घरातनं लवकरात लवकर ती फाईल शोधते आणि पूर्ण आजीला दाखवते. आणि मग तिला म्हणते, ठीक आहे चल, मी सगळ्यांशी लपवून इकडे आले आहे, कुणाला जर कळलं मी तुझ्याशी बोलते तर मला रागवतील. मग ती म्हणते, हो मी सांगितलेलं काम लक्षात ठेव, लवकर कर आणि माझ्यापर्यंत ती फाईल आणून दे. इकडे रूममध्ये सायली जाते आणि तिला अजूनही तेच क्षण आठवत आहे जेव्हा पूर्ण आजी बोलते, मी तुला मनापासून माझी नातसून मानली आहे. खरंच कसं असतं ना, एक दिवस होता ज्या दिवशी आजीला ती नकोशी होती आणि आजचा दिवस आहे तेव्हा सायलीला ती योग्य नातसून, स्वप्नातली नातसून वाटू लागली आहे. तिला तिच्या हातात आजीने स्वतःहून मान दिला, चाव्या दिल्या घराच्या. त्या चाव्या पाहत पाहत तिला खूपच आनंद होत असतो. ती ना अर्जुनला आल्या आल्या म्हणते, प्लीज मी खोटी बायको आहे असं मला प्लीज म्हणू नका, मला हा आनंद, हा क्षण एन्जॉय करू द्या, माझ्यासाठी खूप महत्त्वाचा क्षण आहे. तेव्हा तो म्हणतो, मी तुम्हाला ते नव्हतो सांगायला आलो, मीही तुमचं अभिनंदनच करायला आलो होतो, खरंच तुम्ही आज आजीचं मन जिंकून घेतलं. तेव्हा ती म्हणते, मला असं वाटायचं ती आजी तुमचीच आहे, पण आज ती मला माझी आजी झाल्यासारखं वाटतं. ह्या जगातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला मिळाली, मी इतकी खुश आहे असं म्हणत ती फुलपाखरासारखी उडूच लागली स्वप्नामध्ये. आणि तिला स्वप्नात उडताना पाहून अर्जुनने एक नवीन डाव टाकला. त्याने दरवाजा बंद केला, कडी लावली आणि सायली मात्र तिच्या स्वप्नातच उडत असते. उडणाऱ्या सायलीला तो म्हणू लागतो, माझ्यासोबत एक डान्स करशील? तेव्हा ती म्हणते, तुमच्यासोबत इथे कुठे म्युझिक नाही, मी नाही करणार. तेव्हा तो म्हणतो, ऐक तू ठरलं तर मग ते सॉन्ग वाजवतो.
ती म्हणते मला ऐकायला येत नाही. अच्छा असं आहे का, असं म्हणत तो मोबाईल काढतो. मोबाईलवरती छान गाणं लावतो. गाणं लावल्यानंतर तो पुन्हा तिला विचारतो, आता तरी डान्स करशील ना? मग ती चाव्या घेऊन अर्जुनसोबत मनसोक्त डान्स करू लागते. डान्स करता करता दोघंजण एकमेकांच्या प्रेमात चिंब भिजून जातात आणि काही क्षणातच अर्जुनला खरंच वाटत असतं की हे सगळं असंच असं राहावं आणि हा क्षण आपल्या आयुष्यातनं कधी कधी जाऊ नये. आज मला खरंच तुम्हाला मनापासून बायको मानताना खूप आनंद होत आहे असं तो मनातली मनात बोलतो. अशीच माझी बायको हवी आणि तुम्हीच माझी बायको म्हणून आयुष्यभर राहावं. आणि इकडे सायलीच्याही मनात आनंदाच्या क्षणांमध्ये विरजण पडतं. आपण ह्या सगळ्यांना फसवत आहे, आजीची खरी नातसून मी तर नाही, मी थोड्या दिवसात ह्या घरातनं निघून जाईल, आपण सगळ्यांची फसवणूक करत आहे अशी जाणीवही तिला होऊ लागते. डान्स करता करता सायली अर्जुन खूप एकत्र एक खूप जवळ येतात. इतक्या जवळ गेल्यानंतर तो क्षण तिला आठवतो आणि आपण यांची खरी बायको नाही हे तिला कळता क्षणी ती लगेच स्वतःला सावरते, मागे सरकते आणि दूर जाण्याचा प्रयत्न करतच असते. तितक्यात अर्जुन तिचा पुन्हा हात पकडतो, तिला जवळ घेतो आणि म्हणतो, हे क्षण खरे आहे, असेच राहावे म्हणून मी प्रयत्न करणार. मधुभाऊ सुटले की आपण सगळं काही नीट व्यवस्थित करून टाकू, तुम्ही असं स्वतःला गिल्टी मानू नका. तेव्हा ती म्हणते, कुणास ठाऊक, पण मला अपराधी असल्यासारखं वाटतंय. पण तो म्हणतो, नाही, हे क्षण आपण एन्जॉय करूया आत्ता या क्षणाला, मधुभाऊ आले की सगळं काही मी ठीक करेल. मग ती त्याला होकार देते, पण मनामध्ये थोडीशी डुगडुग तिला राहतेच की आपण सगळ्यांची फसवणूक करत आहे, आपण यांची खरी बायको नाही आणि एवढे मान आपण मिळवले, काय करावं तिला सुचेनासं होतं. पण अर्जुन म्हणतो की मधुभाऊ सुटले की मी सगळं काही नीट करेन. पुढे दुसऱ्या दिवशी असं पाहायला मिळेल की दरवाजाची बेल वाजते. कोण आले पाहण्यासाठी विमल जाते, दार उघडते. दार उघडल्या उघडल्या समोर ती पाहते, समोर आले आहे त्यांचे काही काम करणारे माणसं. त्यांना ती सांगू लागते, आजपासून ही तुमची मालकीनबाई असणार. आणि सायलीला ती बोलो कल्पना बोलवते आणि सांगते, ही तुमची आजपासून मालकीन, इथून पुढे ती सगळे काही हिशोब पाहणार आहे आणि कुणाला काय द्यायचं काय ठेवायचं सगळा काही हिशोब हिच्याकडेच राहणार. असं म्हणत आता सगळ्यांसमोर सायलीला मान मिळाला आहे. आता हा मान मिळवल्यानंतर तिला आनंद झाला, पण पुन्हा दुसऱ्या क्षणाला तिला जाणीव होते की आपण करतोय सगळ्यांची फसवणूक. ती लगेच अर्जुनकडे जाते, अर्जुनला सांगते की मला खूप विचित्र वाटत आहे, खूप अपराधीची भावनाही येत आहे, मी ना ह्या चाव्या काही ना काही कारण करते आई किंवा आजीकडे वापस करते. त्या चाव्या उचलून ती गडबडीत निघणार असते, तितक्यात अर्जुन त्या चाव्या उचलतो आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. इतक्या तडकाफडकी जर तू आजी किंवा आईला जाऊन सांगितलं तर त्या दोघींना आपल्यावरती डाऊट येईल, थोडा धीर धरा ना. ती म्हणते नाही, मला खूप अपराधीची भावना येते, मी सगळ्यांची फसवणूक करत आहे, हे माझ्याच्याने स सहनच होत नाही. असं म्हणत ती आता अर्जुनसमोर रडायला लागते. आता पुढे अर्जुन काय करेल हे पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.